मुर्तीजापूर तालुक्यातील माना पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या जामठी बुद्रुक येथील शेतकऱ्याचे बैल चोरीला गेले होते. बैल चोरी करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे.
मुर्तीजापूर तालुक्यातील माना पोलीस ठाणे हद्दीतील जामठी बुद्रुक येथील निलेश गुल्हाने यांचे दोन बैल तेवीस नोव्हेंबर रोजी चोरीला गेले होते. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. माना पोलीस ठाण्याच्या पथकानं तपासचक्रे फिरवून आरोपींना तात्काळ अटक केली. आरोपींकडून अधिक माहिती घेतली असता शेख समीर छोटेखान पठाण, शेख अबुजार छोटेखान पठाण, शेख मुजम्मिल अब्दुल जमील अशी चोरट्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून चोरीचे बैल आणि चोरीसाठी वापरण्यात आलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी माना पोलीस स्टेशन हद्दीतील जामठी बुद्रुक या गावातील निलेश गुल्हाने याच्या गोठ्यातून दोन बैल चोरला गेले होते. पोलिसांनी तपास केला. तपासामध्ये असे निष्पन्न झाले की दोन्ही बैल जे आहेत तर ते जामठी बुद्रुक येथे राहणारेच शेख समीर छोटेखान पठाण आणि शेख अबुजर छोटेखान पठाण या दोन्ही भावांनी ते बैल चोरलेले आहेत. बैल चोरल्यावर त्यांनी ते बैल मुजम्मिल नावाचा जो तिसरा आरोपी आहे, जो धोत्रा येथे राहतो, त्याच्याकडे ठेवले आणि त्यानंतर हे दोन्ही बैल हे तीन आरोपींनी दिग्रस येथे नेले. दिग्रस येथे नेल्यावर शेख अबुजर यांनी ती बैलजोडी जी आहे तर ते एका अनोळखी इस्माला विकली आणि त्यातून जे अठ्ठेचाळीस हजार रुपये जे त्याला प्राप्त झाले होते ते अठ्ठेचाळीस हजार रुपये त्यांनी शेख मुजम्मिल याच्याकडे ठेवले होते. शेख मुजम्मिल याला अटक केली असून पी सी आरमधून त्याच्याकडून ते अठ्ठेचाळीस हजार रुपये रक्कम जी आहे तर ती त्याच्या घरून पोलिसांनी जप्त केलेली आहे. शेख अबुजरचा तपास सुरू आहे, तो गुन्ह्यामध्ये फरार आहे. शेख अबुजर मिळाल्यानंतर त्याने ते बैल कोणाला विकले, तसेच त्याचे नाव निष्पन्न करणं तसेच ते बैल हस्तगत करणं याची कारवाई सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये ज्या वाहनाने धोत्रा येथून ते दिग्रसपर्यंत जे बैल नेण्यात आले होते ते वाहन देखील पोलिसांनी जप्त केले आहे.